शुभेच्छा देणे एवढाच यामागचा हेतू असतो. आणि हा खेळ, या खेळाच्या माध्यमातून आपली खेळाडू वृत्ती आणि या खेळाचं संवर्धन जे आपल्या कुर्झे गावाने कबड्डी असेल, क्रिकेट असेल, या खेळांच्या माध्यमातून वेखंडे सरांच्या व्यसनमुक्ती कार्यक्रमाच्या माध्यमातून एक आगळं वेगळं स्वरूप या कुर्झे गावाला या पंचकृषीमध्ये नव्हे तर या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी प्राप्त आहे. आणि म्हणून कुर्झ्याचा कुठलाही विषय निघाला तर विशेष प्रेम आम्हाला या निमित्तानं वाटतं. आणि मागच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की आपला जो विषय होता ॲम्ब्युलन्सचा, तर ते ॲम्ब्युलन्स माझी तिकडे हजर आहे, काम सध्या चालू आहे. उद्घाटन केलेलं नाही पण काम झालं पाहिजे. उद्घाटन करू एखाद्या निवांत वेळ मिळेल तेव्हा. आता पुढे महाशिवरात्रीला महाशिवरात्रीला करू आपण. काम झालं पाहिजे. उद्घाटनमध्ये म्हणजे भूमिपूजन किंवा नारळ फोडण्याच्या भागात मी जरा कमी आहे. आपल्या तालुक्यात जेवढेही रस्तेचे कामं चालू आहेत, पुलांचे कामं चालू आहेत, त्याचा कुठल्याही नारळ फोडला मी जात नाही. ते श्रेय घेण्याचं मला सवय नाही. लोकांना माहित आहे कोणी कोण आमदार आहे आणि कोण काम करतो. त्याचं जुनं झालं सगळं, जुना काळ गेला तो. आता हा व्हॉट्सअप फेसबुक जमाना आहे. तुम्ही ह्या पत्रिका पाहण्यापेक्षा व्हॉट्सअपवर बघता कुठं काय कार्यक्रम आहे ते, बरोबर आहे. त्यामुळं काम कोणी केलंय, कोण करतोय, कोण मंजूर करून आणतोय, कोण सभागृहामध्ये प्रश्न मांडतोय हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. हल्ली प्रत्येकाच्या आपल्या माता भगिनी जे आहेत ते सुद्धा युट्यूबवर बघतात, आपला आमदार खासदार काय करतोय, मंत्री काय करतात. त्यामुळं आता तो विषय लांब गेला. आता आता जनता एवढी सुज्ञ झालेली आहे की लहान मुलांना सुद्धा काय झालं, काय घडतंय राज्यामध्ये, जरांगे पाटलाचा मोर्चा कुठे, हे लहान मुलांना माहित आहे, सगळं माहित आहे. आज उद्धव साहेबांचा कार्यक्रम कुठं आहे, परवा एकनाथ शिंदे कुठं होते, देवेंद्र फडणवीस काय करतात, अजित पवार कुठे गेले, not reachable झाले की नाही, हे लोकांना माहित आहे. हायटेक झाले महाराष्ट्र आपला देश. आणि हे सगळ्या गोष्टी टीव्ही, मीडिया, कॉम्प्युटर, सॉफ्टवेअर ज्यांनी आणलं ते मनमोहन सिंग असतील किंवा तत्कालीन राजीव गांधी असतील. आता त्या विषयात मला जायचं नाही, परंतु युग बदलतंय, जग बदलतंय. त्यामुळे त्या श्रेयामध्ये भानगडीत न पडता लोकांची कामं झाली पाहिजेत, जनतेला सोयी मिळाल्या पाहिजेत, या उदात्त भावनेने मी मागच्या चार वर्षापासून हे काम करतोय. आपल्या सगळ्यांचं सहकार्य मला आहे. तुमच्या आशीर्वादानेच मी या भागाचा आमदार आहे, तुमच्याशिवाय हे शक्य नाही. त्यामुळं कुठे ना कुठे कशा ना कशा पद्धतीने तुम्ही दिलेला आशीर्वाद म्हणून हे सगळं तुम्हाला मदत करणं वगैरे आम्हाला शक्य आहे. नाहीतर मी सुद्धा शेतकरी कुटुंबातला माणूस आहे, आश्रम शाळेचा विद्यार्थी आहे, मी सुद्धा रेतीच्या खडीचा ट्रक चालवलेला आहे, सगळं काम केलेलं आहे. त्यामुळं जसा मी तुमचा आहे तर तुम्ही माझ्या आहात, या भावनेने सगळं चालू आहे. शेवटी लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाहीची व्याख्या आहे, बरोबर ना? त्यामुळे आमच्याकडे जी ताकद आहे, सरांचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि आपल्या सगळ्यांना ती माहिती आहे म्हणून त्यांनी माझं सांगितलं, हे केलं. परंतु हे तुमच्यासाठी आहे, हे सगळं करण्यासाठी आम्ही आमदार झालो. लोकांना मदत करण्याची शक्ती निर्माण व्हावी, लोकांना मदत व्हावी वेळच्या वेळी, सुखदुःखामध्ये, अडचणीमध्ये, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी, दवाखाना या प्रत्येक गोष्टीमध्ये सर्वसामान्य माणसाला मदत व्हावी म्हणून हे आमदार खासदाराची पद आहेत. स्वतःची घरं भरण्यासाठी नाही, लोकांच्या सेवेसाठी आहे. आणि म्हणून जो कोणी आम्हाला त्या ठिकाणी मदत हात हात मागतो, मदतीचा हाक मागतो, आवाज देतो, त्याला आम्ही त्या ठिकाणी प्रतिसाद देतो. एवढ्याच्या निमित्ताने सांगतो, हेच आमदार खासदाराचं काम आहे. आमदार खासदार म्हणजे कोण? देव थोडी आहे, जनतेचे सेवक आहेत, जनतेचे त्या ठिकाणी जनतेने नेमलेले कामगार आहेत, नाव जरी आमदार असेल तरी. त्यामुळं लोकांच्या प्रेमाने, लोकांच्या आशीर्वादाने, जनतेच्या सहकार्याने ह्या ज्या खुर्च्या आहेत आमच्या, मग तो गावचा सभापती असेल, सरपंच असेल, झेडपी सदस्य असेल, नगरसेवक असेल, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, ही सर्व पदं सर्वसामान्य माणसाला त्याच्या अडीअडचणीमध्ये, सुखदुःखामध्ये मदत करण्यासाठी आहे. फक्त एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आपल्याला जेव्हा ताप येतो, डॉक्टर आपल्या घरी येतो का? डॉक्टर तुमच्या घरी येतो? तुम्ही कुठे जाता? दवाखान्यात जाता. तर तुम्हाला एखादी अडीअडचण असेल, ती मुलांच्या शिक्षणाची असेल, दवाखान्याची असेल, कोर्ट कचेरी असेल, तुम्ही आमच्यापर्यंत जर किमान सांगितलं पाहिजे. आम्ही माणसंच आहोत, आम्हाला स्वप्न पडणार नाही की आम्ही अमुक अमुक पुढच्या गावाला अमका माणूस आजारी पडलाय, त्याची शेतीची अडचण आहे, त्याची लाईटीची अडचण आहे, आम्हाला माहीत पडणार नाही. आम्ही माणसं देव आहोत, आम्ही देव नाही माणसं आहोत. आणि त्यामुळं आपलं सुख, आपलं दुःख, आपली अडचण, आपली समस्या ही आपल्यापर्यंत सांगितली पाहिजे. शेवटी आपण माणसं आहोत आणि माणसाने माणसाचं एकमेकाचं मदत घेतली पाहिजे आणि आपला जो काही प्रश्न सोडवला पाहिजे. म्हणून या निमित्तानं किंवा अशा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून मी नेहमीच सांगत असतो की संधी ही तुम्ही दिली पाहिजे. आता आपले केपीएल विषय मला येऊन त्यांनी आमंत्रण दिलं, हे प्रक्रिया आहे. परंतु आपल्या भागातील जे गोरगरीब माणसं आहेत त्यांचं घरकुल असेल, घर दुरुस्ती असेल, विहीर असेल, त्याला जे काही अडचण आहे ती ती तुम्ही आपल्या गावच्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पोलीस पाटील किंवा जे आपल्या इथले जे समाजसेवक आहेत वेगवेगळ्या पक्षातले, ते कुठल्याही पक्षाचे असो, तुम्ही मला आमदार केल्यानंतर किंवा त्याच्या आधी आम्ही कधी कोणाची जात, धर्म, वर्ण, वर्ग, पंथ आणि पक्ष पाहिला नाही, पाहणार नाही.
जो आम्हाला जे काम सांगेल ते काम आमच्याकडे होणार असेल तर ते आम्ही शंभर टक्के करतो. त्यासाठी तो कुठल्या पक्षाचाही पाहत नाही. त्यामुळं असा कुठलाही किंतु परंतु मनात न आणता तुम्ही आपण सर्वांनी आपल्या अडचणी आमच्यापर्यंत पोहोचवाव्यात. जेवढं आम्हाला शक्य आहे ते यथाशक्ती करण्याचं काम आम्ही या भागाचा आमदार म्हणून, तुमचा जनसेवक म्हणून करण्याचं काम मी या ठिकाणी करतोय. आणि निश्चितपणानं गला साहेब असतील किंवा आमचे सर्व सहकारी असतील यांच्या माध्यमातून ही शक्ती जी मिळाला जनतेने दिलेली आहे त्याचा वापर हा शंभर टक्के लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी करण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या सर्वांनी करतोय. एवढंच सांगतो, आपल्या या प्रीमियर लीगला मी शुभेच्छा देतो. निश्चितपणे पुढच्या वर्षी सरांनी सांगितलंय, परंतु ते देवाच्या हातामध्ये आणि तुमच्या हातामध्ये आहे, मंत्री व्हायचं का नाही व्हायचं ते. अनेक अनेक पक्ष, अनेक संघटना, वेगवेगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, परंतु ठीक आहे, शेवटी बघा हा जनतेचा आशीर्वाद आहे. मी माझ्या आईला नेहमी सांगतो, माझ्या घरी पण पाच पन्नास एकर शेती आहे, आईला मी नेहमी सांगतो लोकांनी.